आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. जम्मू आणि काश्मीरमधल्या सुरक्षा स्थितीचा आढावा घेण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली आज नवी दिल्लीत उच्चस्तरीय बैठक पार पडली. जम्मूत अलीकडे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर तिथल्या सुरक्षा स्थितीचा तसंच अमरनाथ यात्रेसंबंधी तयारीचा आढावा या बैठकीत घेण्यात आला. वंदे भारत रेल्वे गाड्यांमध्ये पुढील दोन महिन्यात शयनयान कक्षाची चाचणी सुरू होईल, अशी माहिती रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी काल नवी दिल्लीत दिली. सध्या वंदे भारतमध्ये केवळ बसण्याची व्यवस्था उपलब्ध आहे. वंदे भारतमध्ये शयनयानाची मागणी प्रवाशांकडून होत असल्याचं वैष्णव म्हणाले. गेल्या दहा वर्षात पस्तीस हजार किलोमीटर रेल्वे मार्गाचं जाळं निर्माण करण्यात आलं असून कमी उत्पन्न गटाच्या प्रवाशांनाही आरामदायी प्रवाससोयी उपलब्ध करून देण्याकडे आपण लक्ष देत असल्याचं त्यांनी सांगितलं. अठराव्या मिफ अर्थात मुंबई आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचा आज दुसरा दिवस आहे. यंदा पहिल्यांदाच आयोजित करण्यात आलेल्या डॉक फिल्म बाजारचं उद्घाटन आज झालं. निर्मात्या आणि एमी पुरस्कार विजेत्या अपूर्वा बक्षी यांनी नॅशनल फिल्म डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनच्या प्रांगणात या माहितीपट प्रदर्शनाचं उद्घाटन केलं. संयुक्त अरब अमिरातीमध्ये आज ईद अल अजहा अर्थात बकरी ईदचा सण साजरा केला जात आहे. यानिमित्त विशेष नमाज अदा करण्यात आली. इस्लामनं सांगितलेल्या हज यात्रेचं आयोजनही बकरी ईदच्या वेळी होतं. प्रेषित इब्राहिम यांनी केलेल्या सर्वोच्च त्यागाचं स्मरण करण्यासाठी मुस्लिम समाज हा सण साजरा करतो. हिजरी दिनदर्शिकेच्या बाराव्या आणि अंतिम महिन्यात येणाऱ्या या सणाला विशेष महत्त्व आहे. भारतीय टेनिसपटू सुमित नागल याने बर्नाबे जपाटा मिरालेस या स्पेनच्या टेनिसपटूला हरवून पेरुगिया चॅलेंजर्स स्पर्धेच्या अंतिम फेरीत प्रवेश केला. दुहेरीच्या अंतिम फेरीत मात्र भारताचा एन श्रीराम बालाजी आणि जर्मनीच्या आंद्रे बेगॅमन या जोडीला अर्जेंटिना आणि मेक्सिको यांच्या टेनिसपटू जोडीपुढे हार पत्करावी लागली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.